ठेव हात डोईवरी शिनली रे काया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया.
मिठमुंबरी गावात नवीन स्वामी समर्थ मठ बांधण्याचं काम चालू आहे आणि आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार बावीस. बघूया आता मठाचं काम कधी पूर्ण होतंय आणि कधी स्वामींच्या मूर्तीची स्थापना होते. मी खुश आहे की माझ्या गावामध्ये स्वामी समर्थांचा मठ बांधण्यात येतो.
दोन हजार एकवीस बावीसमध्ये ह्या मठाचं काम चालू आहे. स्वामींचे जेवढेही मठ आहेत त्यातला समुद्रकिनारी असलेला हा पहिला मठ आहे देवगड मिठमुंबरी गावात. दोन हजार तेवीस साली हा मठ बांधून पूर्ण झाला, पण अजून बरेचसे काम बाकी आहे. त्यामध्ये भक्तांसाठी निवासस्थान आणि जेवणासाठी हॉल पण बनवायचा बाकी आहे. मे दोन हजार तेवीसला ह्या मठात स्वामींच्या मूर्तीची स्थापना केली गेली. आमचे काका आत्माराम नारायण गावकर त्यांनी त्यांचा तरुण मुलगा गमावला आणि काही वर्षांनी त्यांनी त्यांची पत्नीही गमावली. म्हणूनच त्यांनी त्यांच्या मुलाच्या नावाने म्हणजेच देवदूत अभिषेक गावकर यांच्या नावाने हा मठ स्थापन केला. मी काकांना सहज विचारलं, तुम्ही स्वामी भक्त आहात ना, मग तुमच्या जीवनामध्ये एवढं दुःख का? तर ते म्हणाले, नशिबात जे आहे ना ते होणारच, जे घडायचंय ते घडणारच, पण त्यातून सावरण्याला स्वामी मदत करतात, आपल्याला स्वामी सांभाळून घेतात आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामी जगायला शिकवतात. हे मठाचं जेवढंही काम आहे ना ते स्वामींनी माझ्याकडून करून घेतलेलं आहे. सर्व स्वामी भक्तांना माझी एकच विनंती आहे की जमल्यास तुम्ही या मठाला नक्की भेट द्या आणि हा मठ कसा वाटला हे नक्की कळवा.
आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई, आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ठेव हात डोईवरी शिनली रे काया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया.
हो पुन्हा तेच येणे जाणे तीच वही वाट, पुन्हा तेच येणे जाणे तीच वही वाट. चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट, चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट. चिते आधी चिंता जाळी लागल कळाया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया.